नमस्कार मित्रांनो, Travelkar Chetanच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर कोकण सिरीज आता आपल्या अंतिम टप्प्यात आहे. आजचा हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे कोकण सिरीजचा. तर आता मी चाललो आहे मालवण सिटीमध्ये परत एकदा. त्याआधी ज्या ठिकाणी मी स्टे केला होता त्या ठिकाणचा एक छोटासा टूर घेऊन घ्या, कुठे स्टे केला होता, कसं आहे ते सर्व, त्यानंतर मी पुढचं सांगतो. तर ही आहे कोस्टलची डॉर्मेटरी. इथे वर खाली अशा प्रकारे टोटल 12 जणं राहू शकतात अशा प्रकारे इथे सोय आहे. त्यासोबत इथे विविध गेम्स ठेवण्यात आले आहेत किंवा तुम्हाला जर पुस्तकं वाचायचे असेल तर तुम्ही पुस्तकंही वाचू शकतात. छान अशी प्लेस आहे. जर तुम्ही सिंगल येणार असाल तर इथे तुम्ही नक्की राहू शकता आणि AC, fan, सर्व प्रकारची वायफायचीही सुविधा इथे आहे. बाहेर छान असे गॅलरी आहे, सो तुम्ही इथेही चिल करू शकता. तर आता इथून मी चेकआउट करतो आणि निघतो आपल्या पुढच्या प्रवासाला. या स्टेबद्दलची तुम्हाला अधिकची माहिती हवी असल्यास मी खाली कमेंट बॉक्समध्ये ओनर्सचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांची डिटेल्स दिलेली आहे, तुम्ही त्यांना थेट संपर्क करू शकता. आत्ता आपण चाललो आहोत मालवण सिटीमध्ये. इथे थोडंफार एक्सप्लोअर करूया, त्यानंतर संध्याकाळी आपली रिटर्नची ट्रेन आहे, तर मुंबईचा प्रवास होणार आहे. सो आता मालवण सिटी आणि मुंबईचा प्रवास हा संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आता आपण मालवणमधील राजकोट किल्ल्याजवळ पोहोचलो आहोत आणि त्यांचं एंट्री पॉईंट आता त्याचं नूतनीकरण झालं आहे. आणि सध्या नूतनीकरण केलं असल्यामुळे खूप छान असा परिसर आपल्याला दिसतोय. अगदी काही महिन्यापूर्वी इथे नरेंद्र मोदी आलेले आणि इथल्या शिल्पाचं त्यांनी उद्घाटन केलेलं. तर हे आहे महापुरुष मंदिर इथे आणि त्यासमोरची ही तुळस. छान असं चिऱ्याचं बांधकाम आहे सर्वत्र. भव्य असं शिल्प महाराजांचं. आणि हा आजूबाजूचा परिसर. समोर दिसत आहे आपला मालवण बीच.
या ठिकाणी आहे जेटी, जिथून आपल्याला सिंधुदुर्गासाठी बोट अवेलेबल होतात. बोट फेरी चालू असतात इथून. आणि अगदी समोर आपल्या सिंधुदुर्ग किल्ला. तर इथून जर थोड्या थोड्या मिनिटाने बोट फेरी असतात कंटिन्यू. या संपूर्ण बीच. इथे अनेक प्रकारचे वॉटर स्पोर्ट पण पाहायला भेटतात आपल्याला. किल्ल्याच्या मागच्या साईडला स्कुबा डायव्हिंग होते. या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 डिसेंबर 2023ला झालं आहे. या किल्ल्यावरती आले होते ज्यावेळी नौसेनेचा इथे कार्यक्रम होता. अगदी किल्ल्याला लागूनच बाजूला समुद्रकिनारा आहे, मालवणचं बीच. आत्ता आपण आलो आहोत जय गणेश मंदिरात. हे मंदिर विशेष असं आहे कारण हे मंदिर बांधलं आहे आपल्या जयंत सालगावकर यांनी, तर त्यांचा इथे फोटोही लावला आहे. मंदिरातील श्री गणेशाची मूर्ती ही विलोभनीय सुंदर अशी सोन्याची मूर्ती आहे. मंदिराचं एकूण रेखीव काम अप्रतिम आणि सुरेख असं आहे आणि वर चारी बाजूने अशा गणेशाच्या विविध रूपं रेखाटलेली आहेत. छान असं प्रसन्न गणपतीचं मंदिर आहे.
मालवण बसस्थानकापासून 15 मिनिटाच्या अंतरावर, तर किल्ल्याहून अगदी वॉकिंग 5 मिनिटाच्या अंतरावर असं हे मंदिर आहे. खूप शांत आणि सुंदर असं मंदिराचा परिसर. बाजूला काही हॉटेल्सही आहेत, तर तुम्ही इथे नक्की एकदा येऊन भेट द्या, तुम्हालाही प्रसन्न वाटेल. मालवणचे 2 स्पॉट आपले फिरून झालेले आहेत. आता वेळ आहे जरा पेटपूजाची, तर आता मी चाललो आहे हॉटेल अतिथी बांबू या ठिकाणी. बरंचसं ऐकलं होतं पण तिथे जाण्याचा योग काय आला नव्हता, तर आज तिथे जाऊया आणि तिथे जाऊन आज जेवण करूया, बघूया तिथली टेस्ट कशी आहे आणि तिथलं रिव्ह्यू कसला आहे, तो मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. हॉटेल अतिथी बांबू मांसाहारी आणि शाकाहारी दोन्ही प्रकारचे जेवण असते इथे. क्राऊडेड प्लेस आहे आणि खूप प्रसिद्ध असं हॉटेल आहे मालवणातलं. आता बघूया आपला नंबर लगेच लागतोय की नाही, नाही तर इथे वेटिंग असतात. आता आपण जी ऑर्डर केली ती सुरमई थाळी, त्यामध्ये सुरमई फ्राय, त्यानंतर सुरमई रस्सा, सोबत रस्स्याची अजून एक वाटी, सोलकढी, कांदा, लिंबू, चपाती आणि राईस आपल्याला नंतर येणार आहे. आपलं जेवण करून झालं आहे आणि आताही आपण घेतले आहे सोलकढी एक्स्ट्रा, कारण सोलकढीची टेस्ट खूप छान आहे. जेवणाबद्दलचा रिव्ह्यू द्यायचा झाला तर मी जी थाळी घेतली होती ते त्याची कॉस्ट आहे 400 रुपये आणि एक्स्ट्रा मी सोलकढी घेतली होती तर त्याची प्राईस होती 30 रुपये. जेवण ओव्हरऑल छान होतं. हॉटेलचं रिव्ह्यू द्यायचं ठरलं तर हॉटेल खूप प्रसिद्ध आहे मालवणमधलं, त्यामुळे ऑलवेज क्राऊडेड असतं. जर तुम्ही तिथे जाणार असाल तर लवकर जाण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला ऑलमोस्ट 1 तासाचं वेटिंग तरी 1 ते 1.5 तासाचं वेटिंग तुम्हाला नक्की भेटेल. आणि बाकीही काही हॉटेल्स आहेत, जर तुम्हाला वेटिंग करायचं नसेल तर बाकी हॉटेल्सचं ऑप्शन आहेत, तुम्ही तिथे जाऊन जेवणाची टेस्ट करू शकता. आणि बाकी आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. ॲक्च्युली मी हॉटेलचा रिव्ह्यू द्यायचा जो होता ते राहून गेलं होतं, त्यामुळे आत्ता व्हिडिओ शूट करतो आहे. आता आपला पुन्हा एकदा व्हिडिओ कंटिन्यू करूया. मालवण ST स्टँडला आहे. गेल्या अर्धा तासापासून इथे वाट बघतो आहे कुडाळ बसची, पण ती काय अजून येत नाही. 200 बोललेले पण अजूनही काय येत नाही आणि एवढी गर्दी आहे. बघूया किती वाजता येते. आणि हे मालवणचं ST bus stand. Finally पाऊण तासाच्या प्रतीक्षेनंतर कुडाळची बस आपल्याला मिळाली आणि ही डायरेक्ट नॉनस्टॉप आहे, तर आपल्याला ते एक बरं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं आपल्याला पुढची सीट भेटले, कॅबिन सीट. तर आता पूर्ण रूट एन्जॉय करत करत आपण कुडाळपर्यंतचा प्रवास एन्जॉय करूया. चढण्यावर चढेल ना गाडी.
तर आता आपण चौकेच्या बाजारपेठेत पोहोचलो आहोत, चौक टिटा. इथून समोर जर रस्ता जातो तो कणकवली, कसाल कणकवली या साईडला, आणि आता आपण जो राईट घेतो आहे तो आहे कुडाळ साईडला जाण्यासाठी. इथून दोन मार्ग वेगळे होतात, तर आपण आता कुडाळच्या दिशेने जाऊया.
आणि आज रविवार आहे ना, दुकानं पण बंद आहे, ट्रॅफिक नाही आहे.
हा. मी काय कुडाळवरून येतो डायरेक्ट रे, तोपर्यंत मला गाडी कुठं भेटते?
कुठली? ही. मला कोणाची तरी माझ्या अंगाची आहे.
फायनली कुडाळमध्ये पोहोचलो आहे, कुडाळ बस स्टँडला. इथून आता आपण चहा पिऊया आणि कुडाळ रेल्वे स्टेशनला जाऊया. खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर फायनली आपली तेजस एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1ला आलेली आहे आणि जी प्लॅटफॉर्म क्रमांकला 2ला जी आपण ट्रेन पाहतो आहे ती आहे मांडवी एक्सप्रेस, CSMT to वडगावला जाणारी मांडवी एक्सप्रेस. तिला सध्या सिग्नल दिलं आहे कारण आपली तेजस एक्सप्रेस येत होती. सो आता लगेच आपण ट्रेन बोर्ड करूया, तोपर्यंत ही तिची एंट्री तुम्ही बघून घ्या.
सो आत्ता आपण आलो आहोत कणकवलीला. कणकवली रेल्वे स्टेशन आपण क्रॉस करणार आहोत. इथे या तेजस एक्सप्रेसला हॉल्ट नाही आहे. सो डायरेक्ट आपण कणकवली स्टेशन स्किप करणार आहोत. कणकवली जर तुम्हाला उतरायचं असेल तर तुम्हाला वंदे भारतने प्रवास करावा लागेल. तेजस एक्सप्रेस कणकवली स्टेशनला थांबत नाही. आपला डायरेक्ट स्टॉप असणार आता पुढचं रत्नागिरी.
बराबर नेटवर्क आवे तो कुछ.
एक अर्धा तासाचा लेट मार्कने आपण आता ठाणे स्टेशनला पोहोचलेलो आहोत. लवकरच पुढे दादर स्टेशन येईल आणि आपण पुढचा प्रवास करू. तर आता आपण घरी पोहोचलो आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिल्यात मालवणमध्ये 2 पॉईंट्स, त्यानंतर हॉटेल अतिथी बांबूमधील जेवण, त्यानंतर मालवण ते कुडाळ आणि कुडाळ ते मुंबईपर्यंतचा प्रवास. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. आणि मालवण ते कुडाळ असा STचा प्रवास याचा वेगळा व्हिडिओ आहे आणि कुडाळ ते मुंबई असा तेजस एक्सप्रेस ही वेगळा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकणार आहे, तर तोही पाहायला विसरू नका. चला आता तुमची रजा घेतो. Bye bye.